नाही, मी नाही येणार. गाईसाठी येणार आहे? कशासाठी येणार आहे? वॉरंट आणा, वॉरंट आणल्यानंतर, वॉरंट आणा, वॉरंट आल्यानंतर.
अपक्ष खासदार नवनीत राणा आणि त्यांचे पती आमदार रवी राणा यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या खासगी निवासस्थानाबाहेर हनुमान चालिसा म्हणण्याची घोषणा करून कायदा सुव्यवस्था निर्माण केली. या आरोपाखाली गुन्हा नोंदवल्यानंतर अटकेवेळी त्यांनी पोलिसांना कर्तव्य करण्यापासून रोखल्याबद्दल दाखल झालेल्या दुसऱ्या गुन्ह्याच्या प्रकरणातील आरोपमुक्तीचा दोघांचा अर्ज विशेष न्यायालयानं मंगळवारी फेटाळून लावलाय. नवनीत राणा आणि रवी राणा हे दोघेही या प्रकरणात सध्या जामिनावर आहेत. तेवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी अटक झाल्यानंतर त्यांना चार मे दोन हजार बावीस रोजी न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला होता. पोलिसांनी राणा दाम्पत्याची प्रतिमा मलिन करण्याच्या उद्देशानं आणि त्यांच्यावर राजकीय दबाव आणण्यासाठीच हा एफ I R नोंदवला असा युक्तिवाद ॲडव्होकेट रिजवान मर्चंट यांनी केला होता. मात्र साक्षीदारांचे जबाब लक्षात घेता राणा दाम्पत्याविरोधात खटला चालण्यास पुरेसे पुरावे आहेत असं निरीक्षण नोंदवून न्यायाधीश राहुल कोकडे यांनी त्यांचा अर्ज फेटाळलाय. तसंच दोघांना पाच जानेवारीला आरोप निश्चितीच्या सुनावणीसाठी न्यायालयात हजर राहण्याचे निर्देश दिलेत. राणा दाम्पत्याविरोधात भारतीय दंडविधायक कलम तीनशे त्रेपन्न अन्वये एफ I R नोंदवण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी तपास पूर्ण करून आरोपपत्र दाखल केल्यानंतर राणा दाम्पत्यानं आरोपमुक्तीसाठी अर्ज केला होता. तपास संस्थेनं तपास पूर्ण करून आरोपपत्र दाखल केल्यानंतर न्यायालयाकडून आरोप निश्चिती होण्यापूर्वी आरोपीला असा आरोपमुक्तीसाठी अर्ज करता येतो. त्यानंतर आरोपपत्रासोबत पोलिसांनी दाखवलेले पुरावे हे गुन्हा सिद्ध होण्यासाठी पुरेसे नसल्याच्या निकषापर्यंत न्यायालय आल्यास आरोपीला आरोपमुक्तीचा दिलासा मिळतो. मात्र या प्रकरणात राणा दाम्पत्याला दिलासा मिळू शकलेला नाही. Bureau report, Maharashtra news twenty four.